हे जीवन मिशन जी पकडून काम केलेलं आहे आणि मागच्या हा मुद्दा आपण जिल्हाधिकारी साहेबांच्या उपस्थितीमध्ये उपस्थित केला होता आणि त्या ठिकाणी सुद्धा ही चर्चा झाली होती त्याच्यानंतर पाटील साहेबांसोबत जिल्हाधिकाऱ्यांनी चर्चा केली काही टेक्निकल कारणा त्याला आहे त्या कारणाने जलजीवन मिशन मिशननी पाण्याचा सोर्स हा शिरवाई योजना पकडलेला आहे त्याच्यासाठी आपण चर्चा करून त्याच्यावरती कशा पद्धतीनं मार्ग काढण्यात येईल त्याच्यावरती आपण एक दोन दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांसोबत चर्चा करतोय लवकरात लवकर जवळजवळ नव्वद टक्के काम शिरवाई योजनेचं पूर्ण आहे ते लवकरात लवकर कशी चालू होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय महत्वाचा सर्व गावातील पंच्याऐंशी गावामध्ये जलजीवन मिशनचं काम चालू आहे त्यातले वीस गावात फिजिकली जलजीवन मिशनचं काम पूर्ण झाले असा यांचा आढावामधला उत्तर आहे पण जी चर्चा झाली त्याच्याहून असं समजते निश्चितपणे त्या वीस गावात सुद्धा व्यवस्थितपणे काम पूर्ण झालेलं नाही बऱ्याचशा तरुण पत्रकार बंधूंनी आणि काही गावच्या प्रतिनिधींनी ठराव पास केलेला आहे की सर्व कामाची चौकशी पंचवीस तारखेपर्यंत करून त्याचा आढावा परत आपल्याला आपल्यासमोर मांडण्यात येईल या ठिकाणी धनशेट्टी साहेब आहेत तर आपल्या सर्वांच्या वतीनं आणि अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला सूचना करतोय की इथून पुढचं जलजीवनचं एकाही गावच बिल तुम्ही देऊ नये जोपर्यंत त्या गावची पूर्ण तपासणी आणि चौकशी होत नाही तोपर्यंत या कामाची बिल तुम्ही अदा करू नयेत आणि पंचवीस तारखेला जो तुमचा आढावा येईल त्या आढाव्याच्या संबंधाने मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहे संबंधित पाणीपुरवठा विभागाचे मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब यांनाही मी विनंती करणार आहे की सदर कामाच्या चौकशा लवकरात लवकर होऊन या कामा कामामध्ये ज्यांनी ज्यांनी बेकायदेशीरपणे काम केलेलं आहे मग ते ठेकेदार असतील आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्यावरती पडतर्बाची कारवाई व्हावी आणि ठेकेदारांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात यावं या पद्धतीनं मी पुढच्या आठवड्यामध्ये दोन्ही मंत्री महोदय पाणीपुरवठ्याचे मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री साहेबांना भेटून मी सविस्तर त्यांना मागणी करणार आहे आणि आपण ही तालुक्याची पाणी पुरवठ्याची आढावाची बैठक घेतली त्याचं कारण आहे आत्ताच मगाशी चर्चेमध्ये आलेलं आहे ते जवळजवळ पी च तीनशे कोटीचं काम आहे आणि जलजीवनचं पंच्याऐंशी गावचं किती कोटीचं काम आहे दो एकशे दोन कोटीचं म्हणजे जवळजवळ दो चारशे कोटीचं काम <सथ> होऊन सुद्धा शासनाला आपल्या टॅक्स मधून पैसा जातो तोच पैसा आपल्या कामासाठी विविध विकास कामासाठी शासन आपल्याला वर विचार चारशे कोटीची कामं मागच्या काही वर्षामध्ये होऊन सुद्धा तालुका हा पाण्यापासून पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे आणि याची दाद मी मुख्यमंत्री महोदयांसमोर हा आपला प्रश्न आहे तो मांडणार आहे आणि त्याच्यावरती जी काही का कडक कारवाई करावी लागेल ती आपण मंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करून ती कारवाई करायला होणार <coughs> आणि लवकरात लवकर आपण तुमचं जे काही आमच्या ग्रामपंचायतीचं सा थकबाकी आहे ते लवकरात लवकर तुम्हाला आम्ही देऊ करू आपण कलेक्टर साहेब आणि एम एस सी बीचे साहेब यांची मिटिंग घेऊन लवकरात लवकर जन शिरवाई योजना एम जी योजना आपण लवकरात लवकर चालू करतो